बैलगाडी क्षेत्रात एक इतिहास रचला, त्याचा सुवर्ण काळ गेलेला आहे.
म्हणजे
भरपूर बैलांना नाव केलेलं आहे लक्षानं. आज तुम्ही बघू शकताय, वयानुसार आपल्या सगळ्यांनाच अं, याच्यातून जायचं आहे, कारण अं, इथं कोण अमर राहायला आलं नाही. भरपूर मुलाखती घेतल्यात, उत्तम भाऊंच्या घेतल्यात, बऱ्याच झाल्या मुलाखती. दादाराव आहे, जीवापेक्षा जास्त प्रेम करतात त्याच्यावर, जीवापाड प्रेम म्हणायला लागत. आज अं, तुम्ही लहानपणापासून अं, लक्षासोबत आहे, आज तुमच्या मांडीवर तो आहे. त्यावेळेस लहानपणापासून आत्तापर्यंत, यावेळेस आता वय झालंय, वयोवृद्ध झालाय तो, कारण वयानुसार सगळ्यांनाच होते, सगळ्या म्हातारपण येते, जवान आहे सगळ्या. त्यावेळेस पळायचा बैल, त्यावेळेचं सिच्युएशन आणि आत्ता वयोवृद्ध.
ज्यावेळी बैल पळायचा त्यावेळी असं काय म्हणजे वाटलं नव्हतं की एवढं त्याचं म्हातारपणी हाल होईल.
हम्म.
आपण त्या जेव्हा उड्या मारल्या अड्ड्यात त्यानं आपल्याला कधी मान खाली घालून दिली नाही.
हम्म. हम्म.
तेच आता आपली त्याची आपल्याला गरज होती, आता आपली त्याला गरज आहे.
हम्म.
त्यामुळे माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत बैलाला मी असंच ठेव हे करणार, कष्ट करणार.
हम्म. हम्म.
त्याला कुठलीही दुखापत आत्तापर्यंत कुणी पण सांगू दे, त्या अंगाला कुठं टच होऊन दिलेला नाही आत्तापर्यंत, आणि होऊन पण देणार नाही.
हम्म.
ते जीवात जीव आहे तोपर्यंत मी त्याला साथ देणार. त्यानं मला आत्तापर्यंत साथ दिली. माझं दादाराव नाव ही महाराष्ट्रात त्यानं केलंय, त्यामुळे त्याला माझ्या जीवा जीव आहे तोपर्यंत काही कमी पडून देणार नाही.
बरोबर. मित्रांनो, माणसाचं नाव असं होत नाही. त्या पृथ्वीवर ज्यावेळेस एखाद्या माणसाचा जन्म होत असतो त्यावेळेस त्याला कुठले तरी कार्य करायला लागतं, त्यावेळेस त्याचं नाव होत असतं. आज अं, त्यांच्या दावणीला मोठा लक्षासारखा नंदी झाला. दादा कुठल्या दुसऱ्या क्षेत्रात असता तर आज एवढी गर्दी आहे, आम्हा लोक येते, ती त्याचं लक दर्शन घेऊन जाते, त्याला हार घालतात, पाया पडतात, त्या गोष्टी घडल्या असत्या.
हे माणूस जर एखादा आजारी असता तर एवढं पब्लिक जमलं नसतं, पण आपल्या बैलाचे चाहतेच एवढं आहे की आजचा पाचवा दिवस आहे, हाय अशी गर्दी चालू आहे.
हम्म.
कुठून कुठून सिंधुदुर्ग हे आमचे कोल्हापूरचे मित्र आहेत अभिजित पाटील डॉक्टर म्हणून, त्यांना हे व्हिडिओ बघून त्यांनी मला काल कॉल केला की लक्ष तब्येत कशी आहे.
हम्म. हम्म.
मी डॉक्टरांना सांगितलं लक्ष व्यवस्थित आहे, तरी पण ते स्वतः सगळं औषध घेऊन आत्ता आले की लक्षाला बाबा काय काय कमी आहे सगळा.
हम्म.
मग त्यांनी बैल बघितला, एवढा त्यांचा पहिल्यापासून जीव आहे लक्षावर.
हम्म. हम्म.
मग आपण काही कमवलेलं नाही, फक्त माणसं बैलामुळे आपण कमवली, बैलांना आपल्याला इज्जत दिली या क्षेत्रात.
ज्यावेळेस लक्षाकडे बघता तुम्ही, पाळायचा, एक नंबर करायचा, मोठी मोठी मैदानं त्यांना अशक्य गोष्टी शक्य केलेल्या आहेत मित्रांनो. आणि आता तुमच्या मांडीवर आराम करतोय तो, डोळं झाकलेला आहे. खरंच मुक्या प्राण्याला पण कळतं का की आपला मालक आपलं एवढं प्रेम केले जीवा पडता यासाठी.
त्यानं आपल्याला फळ दिलंय, त्यामुळे आपण त्या जीवापाड प्रेम केलंय, म्हणून तो आता निस्वार्थीपणे झोपलाय मांडीवर. त्याला पण माहित आहे किती त्यासाठी हे केलंय आपण.
लक्ष पुन्हा घडेल का?
लक्ष पुन्हा होणे नाही, कोणाकडेच होणे नाही लक्ष. आमच्या सुद्धा दावणीला असा बैल होणे शक्य नाही, महाराष्ट्रात नाही दुनियात होणार नाही, ह्याच्यासारखा बैल होणे नाही. माझ्या लाईफमध्ये तरी मी असा बैल होणे नाही असं हे केलं.
बैलगाडी क्षेत्रात ज्यावेळेस आपण नाद करत असतो त्यावेळेस लक्षासारखी बैल मित्रांनो कमी घडते ती, कारण भरपूर बैलगाडा मालक झटत असतात की लक्षासारखा बैल व्हावा. लक्षाच्या काळातला नाद आणि आत्ताचा नाद काय बदल वाटतोय?
आता मी माझ्या मनात खरं सांगू का, मैदानात जायची माझी इच्छा राहिली, कारण हा नाद आता नुसता पैशासाठी चाललाय, बैलावर कोणाचंही प्रेम राहिलेलं नाही.
हम्म.
कारण वायदीमुळं नाती तुटायला लागली.
बरोबर.
वायदी प्रकार असला, किती जरी जवळचा मित्र असला, त्यानं पैसे घेतले की त्याच्या मनात राहते, त्या वायदीमुळे नाती तुटायला लागली, त्यामुळे प्रेम माणसांचं कमी व्हायला लागलं.
हम्म.
त्यामुळे मला अड्ड्यात जायची इच्छा राहिलेली नाही आता. त्यावेळी बैल पळत होता, नुसते शब्दावर चालत होतं सगळं. आता माणूस समोर ना आला तरी साईड देऊन जाते, कारण ह्याला फक्त वायदी वायदी वायदी, कारण पैसे घेतले की माणूस तुटतोय.
हम्म.
मग तो गरीबाचा बैल असू दे, मोठा असू दे, वायदीमुळं बरेच म्हणजे माणसं तुटायला लागले आता.
बघा मित्रांनो, या गोष्टी होत राहतात, काळानुसार सगळं बदलत चाललंय. आता असं म्हणायला लागेल की माणूस माणसाला विचारत म्हणजे किंमतच देत नाही.
किंमतच देत नाही, सगळं पैसा काही झालाय आता बैलगाडी क्षेत्रात. पहिले माणूस नाद म्हणून बघत होता या नादाकडे, आता बिझनेस म्हणून बघायला लागले या नादाकडे.
हम्म.
पैसा कमवायचा हे झालाय असल्या.
म्हणजे जुन्या काळात जर तुम्ही लक्षाच्या काळात ज्यावेळेस शर्यतीला जायचा त्यावेळेसचा ना आता ही तफावत आहे की त्यावेळेस नाद बनून करायचे, आता बिझनेस म्हणून व्हायला लागले.
त्यावेळी नाव जपायचं मा माणसांचं आणि शब्दाला माणसं किंमत देत होती. आता हे बिझनेस म्हणूनच बैलगाडी क्षेत्राला बघायला. बैलगाडी मालक आत्ताच्या काळात झिरो आहे. बैलगाडी मालकांच्या जीवावर सगळी जगायला लागली असा विषय झाला, कारण ह्याला पैसाच आहे फक्त. बैलगाडी मालक कुठलाही असू दे, बैलगाडी मालक घ्यायला आले ती भाडं भरून समजा वायद्यात येऊन, असा विषय झालाय नादात.
अशी त्याची आता स्थिती बघितल्यावर काय वाटतंय की
त्याची शि- अशी परिस्थिती बघून जीवाला असं वाटतं की देवाकडे प्रार्थना करावं की हाल बघवाना झालाय.
हम्म
म्हणजे कसं त्याला मी लहानपणापासून जीव लावलाय, हे आत्ता मला असं भगवान झालंय त्याचं.
बरोबर मित्रांनो, लक्षानं भरपूर त्यांच्यासाठी केलेलं आहे. त्याचं पाय बघताय तुम्ही, पायांच्या वरती सूज आलेले का आलेले आहे. तर ज्यावेळेस मालक त्याच्यावर प्रेम करतो त्यावेळेस तो मालकासाठी पळालेला आहे. त्याने मालकासाठी भरपूर ढाली, चषके, बक्षिस घेतलेले आहेत, त्यामुळेच ही त्याचा पाय वगैरे सुजलेत. त्या मुख्य प्राण्याला एवढं कळते की मालक आपल्याला जीव लावतो, तर त्यासाठी पण आपण जीवाची बाजी लावून पळायला पाहिजे, जसं की लक्षानं केलंय.
त्यानं कधी आपल्याला खाली बघून दिलं नाही त्याच्या लाईफ मध्ये तरी कधी सुद्धा, खुनशी शहरात आहे तिथं तरी कधीच नाही.
ह्यो शब्द ऐकाय आता पुन्हा भेटेल का की मोठा लक्ष आणि छोटा लक्ष आणि निर्विवाद वर्चस्व.
हे आता कधीच होऊ शकत नाही, कारण एवढं अंतरच पडत नाही आता गाडीत.
मित्रांनो बघा, डोळे असे भरून येत नाहीत, त्यासाठी बैलांना तेवढं कार्य केलेलं आहे, मालकाचं आणि त्या नंदीचं तेवढं अटॅचमेंट आहे, त्यावेळेस असे डोळे भरून येतात. आता दादाराव काय होतं माहिती आहे का, माणूस माणसासाठी रडत नाही, आज तुम्ही लक्षासाठी रडताय.
त्याच्यावर आपण जीवापाड प्रेम केलंय, तो आहे म्हणून आलंय. आता आमची पण परिस्थिती एकदम झिरो होती. ज्या दिवशी तो माझ्या दावणीत आलाय तोपासून आपलं सगळं झालंय. हे आत्ता जेवढं काय आहे ते ह्याच्यामुळं आहे, त्यामुळे ह्याला मी विसरू शकत नाही मरेपर्यंत.
मित्रांनो, लक्षानं भरपूर लोकांना बैलगाडी क्षेत्राचं वेड लावलं. आपण अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया की लक्षासारखी बैल त्यांच्या दावणीला होतील. होणार नाही पण आपण तरी प्रार्थना करूया आणि लक्षा असा चिरतरुण राहील आणि इतिहासात त्याचं नाव काय म्हणून राहील, त्याचं दर्शन घेतो. कारण ज्यावेळेस आपण एखाद्या मंदिरात जात असतो त्यावेळेस पहिल्यांदा पाया पडत असतो. आज आपण देवाच्या दारात आहे, मंदिरातच आहे, लोक येते ती दर्शन करते, ती देवाचं दर्शन झाल्या. कारण लक्षाच्या दावणीला यायचं म्हणल्यानंतर भरपूर रस्ता खराब आहे आणि ज्यावेळेस खराब रस्त्यातून तुम्ही जात असता त्यावेळेसच देवाचं दर्शन घडत असतं, ते मला आज कळून आलं. पाऊस भरपूर पडला, भरपूर गोष्टी झाल्या, पण लोक सगळे आले लक्षासोबत आणि तिथे दर्शन घेतलं. मित्रांनो, आपण मोठा लक्षाकडं आलो, मुलाखत घेतली. बघताय अजून पण फोटो काढायचं चाललंय. बैलानं भरपूर नाव कमावलेलं आहे. हे सगळे पब्लिक येते. कुठून आलाय तुम्ही?
कासेगाववरून आलोय.
आता आज मोठा लक्षासोबत फोटो काढाय तुम्ही पण लाईनीत उभं राहिलेलं मी बघितलं. का ह्या लक्षासोबतच का फोटो काढावा?
त्या लक्षानं नाव कमवलं वाटतं गावचं, मालकाचं, त्याचबरोबर माणसं कमवले. तर
ज्यावेळेस आपण लक्षासारख्या नंदीचा फोटो काढत असतो, आपल्या स्क्रीनवर ठेवत असतो, मोबाईलमध्ये ठेवत असतो एक आठवण म्हणून त्याची, त्यावेळेस फोटो काढताना काय असतं मनात की लक्षासोबत आज फोटो एक मोठा सेलिब्रिटी येतो.
तो अखंड महाराष्ट्राचा सेलिब्रेट आहे मोठा लक्ष्या.
हम्म.
त्याचबरोबर मोठ्या लक्षाबरोबर आज छोटा लक्षाही सुद्धा आलता त्याची भेट घ्यायला.
हम्म. हम्म. मित्रांनो बघा, अशा भरपूर गोष्टी आहेत त्या हे पण आहेत. काय आज लक्षासोबत फोटो काढायला आलेला आहे, गर्दीत उभा राहिला आज. ज्यावेळेस बऱ्याच मुलाखती झाल्यात पण आज गर्दीत उभं राहायला लागते लक्षासोबत फोटो काढा लाईनीत.
त्याचा विशेष वेगळा आहे ना. लक्ष लक्ष आहे त्याच्या एवढं अंतर पण कोणाला जमत नाही आणि हिथनं पुढं पण जमणार नाही.
हम्म.
तर चार वर्ष झाली मी लक्षाला बघतोय, हिथं येतोय जातोय, पण आज असं त्याला बसताना बघ <laughs> बघितल्यावर जरा वाईट वाटतंय.
हम्म. हम्म. हम्म.
एवढीच प्रार्थना आहे ईश्वराकडे की बाबा तो सरावा व्हावा पहिले.
तर बघा, भरपूर जणांची इच्छा असते की लक्षानं पुन्हा एकदा पाहिल्यासारखं उभं राहावं. उभा तर राहतोयच तो. बघूया कुणाची इच्छा आहे बोलायची, कारण भरपूर लोक फोटो काढाय येतात. आज कुठून आलाय फोटो काढाय?
पाटणवरून आलो, आडू आडू गाव आहे.
हम्म. हम्म.
लक्षासोबत फोटो काढण्यासाठी आम्ही सहा जण आलो.
हम्म.
आमचे डॉक्टर मित्र आणि एक आमचे मित्र सर्व लक्षाला भेटण्यासाठी आज बोलले, जाऊया आपण वाटेगाव.
हम्म. आज कसं मनात आलं की बाबा आज गेलं पाहिजे, फोटो काढलं पाहिजे, ती लक्षाला भेटलं पाहिजे, कारण आपण आवर्जून एखाद्या मित्राकडे जात नाही.
लक्षाचा इंस्टावर व्हिडिओ बघून, लक्षाची तब्येत प्रकृती बघून आम्ही सर्व बोललो की लक्षाला भेटाय आपण जायचं आज.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही इकडे सर्वजण भेटायला आलो.
हम्म. मित्रांनो बघा, काय कमावलं लक्षात तर या गोष्टी लक्षानं कमावलेल्या आहेत. अजूनही गर्दी आहे, कंटिन्यू फोटो काढायचे चाललेत.
कुठलं गाव?
मी निनामपाडी. अ, रात्री पुण्याला होतो आणि मनात आले की नाही की हा बैलाला बघायचं आपल्याला, म्हणजे एक यूट्यूबवरून आणि इंस्टावरूनच बघितलेला, असं प्रत्यक्षात बघितला नव्हता कधी. पण असं वाटलं मनात की बाबा हा आपल्याला बघायचं होतं. मग पुण्यावरून आलो आज, झालं शेवटी दर्शन
देवाचं दर्शन घडलं.
देवाचं. हा, म्हणजे इच्छा होती की बाबा देवाचं दर्शन अं, झालंच पाहिजे. म्हणजे आपल्याला अं, लहानपणापासून ना मोठं लक्ष मोठं लक्ष नाव ऐकलेलं की मोठं लक्ष हा काय होता, आणि ते आज बघितलं डोळ्यानं की ज्या म्हणजे आत्ताच्या काळात जे म्हातारपणात जे बैलाची फिटनेस पाहिजे, जी फिटनेस आत्ता त्या बैलाची आहे ते आजपर्यंत मी कोणत्याही बैलाची बघितली नाही. आणि खरंच म्हणतात ना देव, तर खरंच बैलगाडी क्षेत्रात देव आहे ना. मोठं लक्ष आज आता अतिशय अंतकरण भरून आले त्याची ती अवस्था बघितल्यावर. कारण की जो मोठ्या लक्ष बघितला ना, जो बिनजोडला पळायचा किंवा यूट्यूबलाच व्हिडिओ त्याच्या पाहिला, तर मी असा समोरून पाहताना कधी बघितला नाही त्याला. पण ज्या यूट्यूब पण त्याच्यातून जो पाहणारा बैल आहे ना तो कसा असेल ते इमेजन आत्ता मी केलं अर्थात.
बघा मित्रांनो, या गोष्टी होत राहतात. कारण काय होतं, ज्यावेळेस एखादा बैल पळत असतो शर्यतीचा त्यावेळेस चालू काळात तर बरेच जण येत असतात, पण ज्यावेळेस त्याचं वय होतं त्यावेळेस अशी गर्दी पहिल्यांदा आपल्याला पाहायला भेटली. बघा दर्शन घेतात लक्षाच. ज्यावेळेस दर्शन घेत असतात त्यावेळेस त्यांना आपण रिॲक्शन विचारूया. आज तुम्ही लक्षाच्या पाया पडला, त्याचं दर्शन घेतलं, कसं वाटलं आज?
ती लक्षाच्या स्वरूपात मला देव देव देवाला भेटल्यासारखं आज मला वाटतंय. खूप लांबून आलोय आम्ही, ओगलेवाडी ओगलेवाडीवरून आलो आज लक्षासाठी, लक्षाच्या भेटीसाठी. ही आमची गँग, ही पूर्ण आमची टीम.
आता काय होत असतं माहिती आहे का, आपण बाकीच्या गोष्टींना वेळ देत नाही. बरीच जण आता मित्र फोन करत असतात किंवा पाहुणे करत असतात, पण आपण जात नाही, म्हणतो वेळ नाही. आज वेळात वेळ काढून तुम्ही इथं आला.
देवाचं दर्शन काय असतं ते आम्हाला एकदा घ्यायचंच होतं. बैलगाडी क्षेत्रातला देव खरं आम्हाला जाणून घ्यायचं होतं, त्यासाठी आम्ही खास ओगलेवाडीहून आलोय. पावसात पूर्ण भिजलोय आम्ही. भिजत म्हणलं जायचं पण जायचं. दोन दिवस आमचा प्रयत्न चाललेला. युट्यूब इंस्टाला पूर्ण मोबाईल ओपन केल्यापासून लक्षाचा व्हिडिओ येत आहेत. लक्षा आम्ही आता नवीन असल्यामुळं आत्ताच, त्याच्यामुळे जुना आम्हाला काही लक्षाचा पळ बघायला भेटलेला नाही. जसं बैलगाडी क्षेत्रात आत्ता बकासूर म्हणा, मथुर म्हणा, त्यांचं पळ आम्हाला बघायला भेटले, पण लक्षाचा पळ काय असतो ते आम्हाला असं आत्ता बघायला नाही भेटलं. त्यामुळे म्हणलं आत्ता सगळ्यांना सांगितलं मुलांना, जाऊ आपण लक्षाचं काय असतं ते बघू. जर आप नशीब असतं तर द- लक्षाचा पळ बघायला भेटला असतं, पण आपलं नशीब नाही म्हणायचं. आता दर्शन झालं देवाचं नशिबानं, त्यातच समाधान आहे.
ह्या गोष्टी मित्रांनो अशा घडत नसतात. त्यासाठी बरंच कष्ट असतं, त्या मालकाचं असतं, त्या नंदीचं असतं. जसं लक्षाने या बैलगाडी क्षेत्रात केलेलं आहे. आमचे मित्र पण आलेले आहेत आज. कुठून आलाय पहिल्यांदा सांग.
हा मोहितवडगाव म्हणून आलो आहे, कडेगाव तालुक्यात आहे मोहितवडगाव गाव, इथून आलो.
आता आपण ही बैलगाडा मालक आहे. आज मोठ्या लक्षाच्या दर्शनासाठी तुम्ही इथं आला. ज्यावेळेस अं, एखादा बैल मालक असतो त्या मालकालाच माहीत असते की एखाद्या बैलाचं आणि मालकाचं काय अटॅचमेंट असते, काय नातं असतं.
आयला बैलाचा म्हणजे बैल म्हणायचं म्हणजे आता अवघडच आहे, कारण अं, अशी गोष्ट आहे बैल मग आपण आता बाकीची माणसं आहेत, बैल आहे बैल आहे, पण बैल मग गाडी माला मालक जो आहे तो कधीच अं, बैल म्हणत नाही, का तर तो महादेवाचा नंदीचा आहे आणि शंभर टक्के त्याचा आहे.
हम्म.
कारण आज जेवढी लोक येतात मला वाटतं ही सगळी तरुण वर्गच आहे, याच्यामध्ये असं ज्येष्ठ वगैरे कोण नाही, कारण ज्यांनी ज्यांनी हे अजून पळच बघितलेलं नाही ती लोक इथे जास्त आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हा देवच म्हटलं पाहिजे, बाकी काय म्हणजे मोठा लक्ष खरोखर देव आहे शंभर टक्के.
हम्म. बघा मित्रांनो, या गोष्टी घडतात. ह्या भैयांना दोन शब्द बोलायचे होते, त्यांनी मला सांगितलं मला पण बोलायचे. लक्षाविषयी काय बोलचाल, कारण तुम्ही मला थांबवलं.
लक्षा बैलगाडा क्षेत्रातला देव आहे आणि त्या देवाच्या आता अं, उतरत्या वयात सगळी भेटी घ्यायला जा आले ते.
हम्म. हम्म.
त्याचा काही विषयच नाही. पण बैल ह्यो असा आहे की आजपर्यंत कधी असं म्हणायचं नाही कुणी माझी गाडी लागेल किंवा काय होईल.
हम्म.
गटाला पण म्हणा नाही, सीमेला पण म्हणाय नाही, फायनलला पण म्हणायचं नाही.
हम्म.
असा बैलाचा विषय आहे.
मित्रांनो बघा, या बैलानं काय कमावलं तर भरभरून माणसं कमावली, माणसांचं प्रेम कमावलं. एखाद्या देवाच्या दर्शनासाठी येतात तशी ही गर्दी आहे आणि देवाचं दर्शन झालेलं आहे. आज मीही त्याचं दर्शन घेतलं. अजून कुणाची इच्छा असली तर अं, काय सांगणार आहे की मोठा लक्षाला बघायला आज आलो आणि जीवनात हा बदल झाला, या गोष्टी वाटल्या. काय वाटलं बघितल्यावर लक्षाला?
लक्षाला बघितल्यावर आम्हाला बैलगाडी क्षेत्रात जसं आपण आत्ता आपण नवीन तरुण पिढी आता या बैलगाडी क्षेत्रात उतरते, त्यांना बघताना असं ब एवढा पळ बघितलाच नाही कोणीच.
हम्म.
लक्ष जर घरातनं जर निघाला तर कोणी विचार करायचा की नाही एक नंबर आमचा होईल.
हम्म.
आणि लक्षाला बघितलं की बस त्याच्या उतरत्या वयात आपल्याला असं हे वाटत नाही की लक्ष अजून म- टिकला पाहिजे होता, मैदानात बघितला पाहिजे होता माणसाने.
म्हणजे कुठेतरी मनाला वाटते की त्याचा पळ बघायला भेटायला पाहिजे.
हा तेच की आपल्याला मैदानात जर लक्ष बघायला भेटला असता तर अजून जीवनाचं सार्थक झाल्याने वाटलं असतं.
बघा मित्रांनो, दादाराव, आता जसं ही पब्लिक बोलतं की देवाचं दर्शन घडलं, बऱ्याच गोष्टी झाल्या, नशीब नाही आमचं की लक्षाला पाहताना बघायचं, पण आज त्याचं दर्शन घ्यासाठी खास कामं वगैरे बाजूला टाकून सगळी लोक हे आले.
साहित्याचं आपण वय थांबवू शकलो नाही, वयाच्या पुढं कोणाचंच काय चालत नाही, तरी पण आपलं भाग्य आहे की अजून बैल हयात आपल्याला पाहायला मिळतोय, हेच सगळ्यात मोठं नशीब आहे आपलं, की आपण वयाच्या पुढं कोणाचं काय म्हणजे थांबवू शकत नाही त्याचं वय.
बरोबर. बघा मित्रांनो, बरीच गर्दी आहे आणि अशीच गर्दी कायम राहणार आहे, कारण बैलगाडी क्षेत्रातला देव मोठा लक्षाला मानलं जातं. इकडं पण लोक आहेत ती, त्यांची ही रिॲक्शन घ्यावे. आज हार घेऊन आलेले आहेत लक्षाला. माऊली कुठून आला?
रहिमतपूर सापवरून
हम्म.
आलोय अं, लक्षाला भेटाय.
लक्षाला बघितलेलं का हो पळताना तुम्ही?
हो, बघितलं होतं. हे आमच्या जयपूरमधल्या नाव्हीचा प्रकाश अण्णांचा बैल होता ना वजीर, त्या काळात हे ग- गटाला गाडीच कोणी झुपत नव्हतं असं त्यांच्या.
हम्म. हम्म. हम्म.
हे जुन्या काळातला वेगाचा बादशाह आणि बिनजोडचा बादशाह म्हणाय काय हरकत नाही.
बघा मित्रांनो, अशा गोष्टी आहेत. दावणीशी त्यांच्या अजून नंद येते गाय आहे आणि हा छावा. मित्रांनो, लक्षाची पायदास, लक्षाची आठवण ही कायम आपल्याला राहील की जरी लक्ष असेल नसेल किंवा काय, पण अं, त्याचा डी एन ए ज्यावेळेस मैदानात येईल त्यावेळेस कायम लक्षाचं नाव निघेल आणि लक्षाचं नाव हे इतिहासातच नोंद झालेलं आहे, कायम होणार आहे. असंच त्याचं नाव चिरतरून राहावं आपण हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.